महाडच्या सत्याग्रही भीम माझा उभा ठाकला, समानतेचा हक्क देऊन पाण्याला स्पर्श केला. महाडच्या सत्याग्रही भीम माझा उभा ठाकला, समानतेचा हक्क देऊन पाण्याला स्पर्श केला. मलाही वाटलं एकदा चवदार तळी जावं, समानतेच्या हक्काचं पोटभर पाणी प्यावं. मलाही वाटलं एकदा चवदार तळी जावं, समानतेच्या हक्काचं पोटभर पाणी प्यावं. निसर्गाचं पाणीही नव्हता पिण्याला अधिकार, झुगारून अनिष्ट प्रथा केला जीर्ण रूढीवर वार. निसर्गाचं पाणीही नव्हता पिण्याचा अधिकार, झुगारून अनिष्ट प्रथा केला जीर्ण रूढीवर वार. मलाही वाटलं एकदा बाबांचं ते निर्भीड रूप बघावं, समानतेच्या हक्काचं पोटभर पाणी प्यावं. मलाही वाटलं एकदा बाबांचं ते निर्भीड रूप बघावं, समानतेच्या हक्काचं पोटभर पाणी प्यावं. तडफडून पाण्यासाठी कित्येकाचे नाहक गेले जीव, शूद्रादी शूद्रांना बघून फक्त बाबांचाच होई कासावीस जीव. तडफडून पाण्यासाठी कित्येकांचे नाहक गेले जीव, शूद्राआदी शूद्रांना बघून फक्त बाबांचाच होई कासावीस जीव. मलाही वाटलं एकदा प्रेमळ त्या माऊलीला बघावं, समानतेच्या हक्काचं पोटभर पाणी प्यावं. मलाही वाटलं एकदा प्रेमळ त्या माऊलीला बघावं, समानतेच्या हक्काचं पोटभर पाणी प्यावं. अस्पृश्य म्हणून दूर लोटले विटाळ सावलीचा होई, बाबांनी पंखाखाली घेतलं सर्वांना साऱ्यांची होऊन आई. अस्पृश्य म्हणून दूर लोटले विटाळ सावलीचा होई, बाबांनी पंखाखाली घेतलं साऱ्यांना सर्वांची होऊन आई. मलाही वाटलं त्या पंखाखाली जाऊन यावं, समानतेच्या हक्काचं पोटभर पाणी प्यावं. मलाही वाटलं त्या पंखाखाली जाऊन यावं, समानतेच्या हक्काचं पोटभर पाणी प्यावं. इतिहासी झाले अजरामर महाडचे तळे चवदार, निसर्गाच्या पाण्यावरही बाबांनी खूप केले उपकार. इतिहासी झाले अजरामर महाडचे तळे चवदार, निसर्गाच्या पाण्यावरही बाबांनी खूप केले उपकार. मलाही वाटलं बाबांचे ते उपकार बघून यावं, समानतेच्या हक्काचं पोटभर पाणी प्यावं. मलाही वाटलं बाबांचे ते उपकार बघून यावं, समानतेच्या हक्काचं पोटभर पाणी प्यावं. धन्यवाद.